चंदगड इथं ‘जागर श्यामच्या कथांचा’ या उपक्रमास विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. श्यामची आई पुस्तकातून प्रेरणादायी विचारांची सृजनशील मांडणी, शाळेच्या वाचन संस्कृतीला आणि मूल्यवर्धन उपक्रमांना नवी दिशा.
चंदगड इथं the new English स्कूलमध्ये श्रावण महिन्यानिमित्त साने गुरुजी लिखित श्यामची आई या अजरामर साहित्यकृतीचं सामूहिक वाचन सुरू असून ‘जागर श्यामच्या कथांचा’ या नाविन्यपूर्ण उपक्रमास विद्यार्थ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. या उपक्रमाअंतर्गत दररोज एक कथा निवडून वाचन होते आणि त्यातून प्रेरणादायी विचारांची स्वतःच्या वहीत नोंद केली जाते. या सृजनशील प्रक्रियेमुळे विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण झाली असून शाळेचं वातावरण सुसंस्कारी झालंय. शाळेतील प्राचार्य RP Patil यांनी सांगितलं की समाजाला आज श्यामच्या आईच्या संस्कारांची गरज आहे. हे पुस्तक प्रत्येक घराघरात वाचलं गेलं पाहिजे. ग्रंथपाल शरद हक्कल यांनी विद्यार्थ्यांसाठी श्यामची आईच्या 50 प्रती उपलब्ध करून दिल्या आहेत, हे विशेष. शिक्षक संजय साबळे यांनी सांगितलं की वाचन संस्कृती जोपासण्यासाठी अशा उपक्रमांची नितांत आवश्यकता आहे. वाचनानं मन घडतं आणि सुधारलेलं मन कुणासमोरही झुकत नाही. कार्यक्रमाला उपप्राचार्य VN Kamble, VK Gawade, JG Patil, TV Khandale, Varsha Patil, Vidya Dongre, Omkar Patil आदी शिक्षक उपस्थित होते. या वाचन उपक्रमामुळे श्रावण मास केवळ धार्मिक नव्हे तर सुसंस्कार आणि मूल्यवर्धनाचा कालखंड ठरतोय. विद्यार्थ्यांच्या वाचन प्रवासाला नवी दिशा मिळत असून श्यामची आईमधून साकार होणारे संस्कार त्यांच्यात खोलवर रुजतायत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.